तर मित्रांनो, आता इथे गिट्टीची गाडी पलटी झाली, कशी काय पलटी झाली काय माहीत. मित्रांनो, एकदम खतरनाक पाऊस झाला सुरू इकडे, पाहू शकता. पाऊसच नाही तर पाणी म्हणजे हवा आणि पाणी दोन्ही सोबत आहे, त्याच्यानं चालले जात नाही. रेनकोट घालून चाललो असतो, पण आता समाधान भाऊचं रेनकोट नाही, तरी आपल्याला थोडा वेळ थांबाच लागेल अडी. समाधान भाऊच्या सायकलचं जे की पायडलचा नट तुटला, हे पहा. आणि आपल्या माणसानं सायकलचं काय केलं माहिती आहे का? पाय काढा समाधान भाऊ, हे पहा, दोन्ही पायडल एकाच साईडनं फिट करून टाकले. हे पहा इकडली. हर माझे मित्रांनो, जय महाराष्ट्र, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज जे की आपण इथून निघणार आहोत जी खाटूश्यामजीहून, आणि खाटूश्यामजीहून आपण जाणार आता दिल्लीसाठी निघलो. एक कमी जास्त आपल्याला दिवस लागतील, 5 ते 6 दिवस लागतील. सगळं सगळं सामान आवरून घेतलं आणि लवकरात लवकर आपण या रूमले टाटा बाय बाय करून आपण निघणार आहे इथून. तर चला जाऊया खाली. पासून एक 20 किलोमीटर अंतरावर पुढे आलो. विषय असा झाला की थोडा फेरा पडला होता, गलती माझीच, माझा फोन स्विच ऑफ पडला आणि मी समोर चाललो गेलो. समाधान भाऊ बी मागं मागे माय आले. कमी जास्त 20 किलोमीटरचा फेरा आणि तो फेरा पार केला आता आणि चांगल्या मेन रोडवर लागलो, जो की हा छोटासा नॉर्मल रोड आहे आणि हा रोड आपल्याला दिल्लीपर्यंत आहे, जो की हरियाणामधून दिल्ली साईडला जाते. तर चालते मित्रांनो, आता या रोडनं चाललो आता आपण. एक 200 किलोमीटरचा अंतर आहे, जो की हरियाणाचा, म्हणजे सॉरी, जो की खाटूश्यामजीपासून दिल्लीचा 265 किलोमीटरचा अंतर. तर 265 आपल्याला कमी जास्त सुमारे एक 2 दिवसामध्ये कव्हर करायचं आहे. तर बघू, समाधान भाऊ म्हणते आरामात होऊन जाईल. त्यांचे मित्र आहेत ते पण तिथं आहेत, तिथून जमलं सोबत जाऊ, काय होते पाहू आता. चला जाऊया, हर हर महादेव. तर मित्रांनो, गेले एक 2 ते 3 तास झाले मस्त आम्ही रोडची सायकल चालवत होतो आणि एकदम ढगाळ वातावरण समोर, आणि समाधान भाऊच्या सायकलचं जे की पायडलचा नट तुटला, हे पहा. आणि आपल्या माणसानं सायकलचं काय केलं माहिती आहे का? पाय काढा समाधान भाऊ, हे पहा, दोन्ही पायडल एकाच साईडनं फिट करून टाकले. हे पहा, इकडली इकडली एकाच साईडनं फिट करून टाकल्या. आणि मला म्हणतात पायडल फिरून नाही Datta भाऊ, मी काय करू? म्हणलं काही ना करू, या तुम्ही पुढे, मी याव बसेल, मी करतो म्हणलं ते. <laughs> वैताग खतरनाक. तर चला मित्रांनो, खोलतो आणि लवकरात लवकर हे करतो काय काय करायचं. तर मित्रांनो, आता आपण ते फिट केलं, आता जाऊया समोर. चला, एकदम खतरनाक पाऊस झाला सुरू इकडे, पाहू शकता. पाऊसच नाही तर पाणी म्हणजे हवा आणि पाणी दोन्ही सोबत आहे, त्याच्यानं चालले जात नाही. रेनकोट घालून चाललो असतो, पण आता समाधान भाऊचं रेनकोट नाही, तरी आपल्याला थोडा वेळ थांबाच लागेल अडी.
सायकल आपली तिकडे समाधान भाऊ सायकल आणि असं वातावरण. चला मित्रांनो, थोडा वेळ थांबवा आता अडीच आणि मग नंतर समोर जाऊ, कारण खतरनाक पाऊस आहे. तर मित्रांनो, गेले अर्ध्या तास इथं थांबलो आणि पूर पाहू शकता, पाणी खूप जबरदस्त पाणी झालं अडी. आतापर्यंत खूप जास्त पाणी झालं होतं, आता पाऊस बंद झाला आणि आता आपण समोर निघणार आहे. समोर कमी जास्त 5 ते 10 किलोमीटरच्या अंतरावर थांबू आपण. तर सध्या निघूया. हे पाहू शकता पाणी, गाडी पहा. चालते मित्रांनो, निघूया आता लवकरात लवकर. आता त्या गावामधून थोडे पुढे निघालो आणि जे की इथं एक मंदिर आहे, पाहू शकता. या मंदिरामध्ये आज आपला स्टे आहे आणि वरून पाणी सुरू झालं म्हणून या आबाजीला विचारलं इथं जे की पुजारी जी आहेत, ते म्हणले काही विषय नाही, थांबू शकता तुम्ही, काय करू राहिले. म्हणलं चारधाम 12 ज्योतिर्लिंग यात्रा आणि ऑल इंडिया सायकल राईड. ते म्हणले काही विषय नाही, थांबू शकता. तर वरून पाणी सुरू आहे, त्याच्यानं आपण सायकल आपल्या अंदर लावून देऊ पहिले तर.
हाँ, यहाँ पे कोई डर नहीं है।
कोई दिक्कत नहीं, गुरुजी तो रहते हैं ना यहाँ पे शाम के टाइम?
हाँ, मैं तो रहता ही हूँ 24 घंटा भाई, इसको इधर साइड में बाबा जी यहीं रहते हैं, कोई डर नहीं है, सोएंगे भी अपन यहीं।
ठीक है जी, ठीक है जी.
यहीं पे तो सोते हैं।
तर मित्रांनो, आता ते म्हणतात की आम्ही इथं झोपतो.
सोएंगे ऊपर थोड़ी सोएंगे।
हां हां. आणि मित्रांनो, जे की बाहेर पाहू शकता तुम्ही, पाणी पडू राहिलं आता, असं एक वातावरण खतरनाक. चला, आजचा मुक्काम आता इथंच, ठीक आहे. थांबलो होतो आता तिथं मस्तपैकी आपण एक फोडणीचा भात बनवून राहिलो. हे बघू शकता, मसाला गिसाला सगळे टाकून भात रेडी केला आणि इकडे चावल काढून घेतले. एवढ्या चावलमध्ये आपलं होऊन जाते. तर मस्तपैकी एक भात बनवतो आता, जो की फोडणीचा राहील. समाधान भाऊ, काय म्हणणं आपलं?
काय म्हणणं आहे, आता लय दिवसांनीच आपण आता भरपूर दिवस झाले मॅगी बिगी खात होतो, पण म्हणलं आता काहीतरी नवीन करू. तर मग आता मसाले भात चालू आहे बनवायचं. आता इकडं हे चालू आहे, मसाले बिसाले टाकलेले फोडणीला, इकडं भात. ओके.
तर मित्रांनो, समाधान भाऊ सगूनपासून आज एकदा बोलले जे की ब्लॉगमध्ये, तर चालते. सगळे सगळे मसाला गिसाला टाकला आता ओकेमध्ये. थोडा वेळ बसतो, याले एक पाण्याला उकळी येईपर्यंत. मला काही माहीत नाही भात कसं बनवतात, तर जशी घरचे सांगतात तसं बनवतो, जास्त काही नाही. समाधान भाऊ, तुम्हाला त्या भात बनवता?
भात बनवलं तर नाही कधी, पण मी यूट्यूबमध्ये बघून ट्रायल करत असतो कधी कधी.
बनला नाही कधी? असं आहे काय? नाही बा, आपलं यूट्यूब आपल्या घरचे आहेत, लगेच सांगलं काय विचारलं काय लगेच सांगतात तडकन, तसं बनवतो. काऊन की पहिल्या ट्रॅव्हलिंग म्हणजे जेव्हा एकटा होतो तेव्हा तसंच करत होतो. चालते, बघतो आता लवकरात लवकर काय करणार आहे तर, आणि मग सांगतो तुम्हाला काय होतं. पण भात आज बनीनच ओकेमध्ये बनवतो, 10 मिनिट लागते फक्त. दाखवतो तुम्हाला खाताना कसं वाटते तर एकदम मस्त. काऊन की आपल्या हातानं बनवली मजाच वेगळी राहते त्या गोष्टीची. कारण की माणूस काही म्हणू नाही शकत की चांगला नाही बनला म्हणून, काऊन की खा तुलेच लागते, बनवाय तुलेच लागते, बरोबर आहे ना? <laughs> चालते, भात बनवतो मित्रांनो.
माझे मित्रांनो, जो कालचा मुक्काम होता आपला तो या जागेवरती होता. बघू शकता असं मंदिर आणि इथले जे की पुजारी जी. आणि तुम्ही हा ब्लॉग पोराला 2 दिवसाचा एक ब्लॉग आहे. आणि मित्रांनो, आज खरंच आम्ही ना काल एक 30 किलोमीटर अंतरा काढला, तर समाधान भाऊले म्हणलं की आज जास्त निघीन काय, तर ते काही बोलून नाही राहिले. तर तुम्ही एक वेळ बघू शकता. तर समाधान भाऊ, आज कमी जास्त आपला अंतरा किती निघेल? कॅमेरा चालू आहे. कमी जास्त आपला अंतरा किती निघेल?
सांगता येत नाही.
हां, काय म्हणलं समाधान भाऊ? तुम्हाला ऐकू आलं की नाही काय माहीत, म्हणून म्हणून ऐकू आहे की ऐकू आलं की सांगता येत नाही किती निघेल. तर मित्रांनो, आपल्यावर डिपेंड आहे.
मित्रांनो,
आता इथे गिट्टीची गाडी पलटी झाली, कशी काय पलटी झाली काय माहीत. तर जे की आता झालेलं आहे, काही जास्त वेळ तर नाही झाला इथे मला वाटते पलटी होऊन. हे पाहू शकता समोर तुम्ही ही गिट्टीची गाडी. तर मित्रांनो, आता जे की मागे तुम्ही ट्रक पाहिला, तर तो ट्रक कसा पलटी झाला मी त्या ड्रायव्हरसोबत बोललो. त्यासोबत व्हिडिओ नाही काढला कारण की ते एकदम नाराज बसले होते ड्रायव्हर साहेब. त्याच्यानं ते म्हणले की एक मारुतीवाला आला पुढून आणि त्याच्या मागं एक गाडी होती, त्याच्यानं आहे ना मी त्याला वाचवता वाचवता ट्रक साईडला टाकला, साईडला टाकला तर झकोला खाल्ला गाडीनं, गाडी पलटी झाली. मित्रांनो, मोठ्या गाड्या असतात, कधी ओव्हरटॅक करताना ध्यान ठेवत जा. ते मारुतीवाला थांबला तर नाही, पण त्याच्यानं यायचं एवढं मोठं नुकसान झालं की खतरनाक. जर यायनं त्याला उडून दिलं असतं मारुतीमध्ये एक बी वाचला नसता. मग असा एक अंदाज आहे खरी गोष्ट तर, कारण की खूप मोठी गाडी होती ती, पण त्यानं वाचवायच्या चक्करमध्ये स्वतःची गाडी पलटी करून घेतली. म्हणजे तो ड्रायव्हर किती लेजंड होता पाहू शकता तुम्ही. ठीक आहे मित्रांनो, असंच पण कसं अपघात आले टाळा आणि स्वतःची सेफ्टी पहा आणि ओव्हरटॅक मारताना पुढे लक्ष देत जा, कारण की सिंगल वे रोड आहे, पाहू शकता. बोलो भैया, कुछ बोलना चाहोगे? तर मित्रांनो, भाऊ आपल्याला फॉलो करू राहिले किती वेळपासून, म्हणतात थम्सअप दाखवलं त्यांना. ठीक आहे, चाललो आता आपण. हे पाहू शकता पुढे असा रस्ता आणि हरियाणाची बॉर्डर फक्त आणि फक्त एक 20 किलोमीटर. चालतं मित्रांनो, जाऊयात. तर मित्रांनो, मागे जिथं थांबलो होतो तिथूनपासून आपण एक कमी जास्त 30 किलोमीटरच्या अंतरावरती आलो आणि इथे हॉटेल आहे पाहू शकता. आणि भाऊ आहेत जे की राजस्थान आहे.
जय महाराष्ट्र.
हाय भाऊ, जय महाराष्ट्र. आणि भाऊला पुरं प्रॉपर मराठी जमते. तर भाऊजी इथं आलो, इथं चहा पाणी घेतला आणि खरंच भाऊला भेटून बरं वाटलं. तो भाऊ, आपको हमसे मिलके कैसा लगा?
बहुत अच्छा लगा और आपका ये भी देख के बहुत अच्छा लगा कि मतलब आप हिंदू और मतलब हिंदू की संस्कृति बढ़ा रहे हैं आप और बहुत आप एफर्ट डाल रहे हैं बहुत अच्छा इसमें। और एक मतलब स्वास्थ्य के लिए भी आपने साइकिल का यूज़ किया है, तो बहुत अच्छा मैसेज जाएगा आपके वीडियो से, मतलब पूरे देश भर में पूरा अच्छा।
बराबर, देश भर में अच्छा अच्छा मैसेज जाए सबको. और हेल्थ को लेके कि साइकिलिंग करने से हेल्थ भी अच्छा रहता है.
वैसे आप एक बात बताइए, यहाँ की चाय कैसी लगी आपको?
एक नंबर, एक नंबर, बढ़िया लगी.
एक जरा हमारा श्रीजी होटल का जरा ये दिखा दीजिए जरा, हमारे सेठ अजय सर।
और जो तो दोस्तों वो उधर ही दिखाओ।
पीछे का दिखा दो.
ठीक आहे, ठीक. तर मित्रांनो, असे हॉटेल आहे, इथं मस्त येऊन चहा घेतला आणि खरंच आपली जी की महाराष्ट्रात चहा असते तशी मस्त इथं चांगल्या प्रकारे यांनी चहा पाजली आपल्याला. तर चला निघूया आता समोर. आपण कमी जास्त एक 30 किलोमीटर काढलं, अजून एक 100 किलोमीटर अंतर काढायचं आहे.
चला, धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय राजस्थान, जय हिंद.
ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, विषय असा झाला की समाधान भाऊच्या सायकलचं पायडल तुटलं आणि ते सायकल आपण सध्या आता लोटत नेऊ राहिलो. पाहू शकता जे की बाजूला सायकल त्यांची, आपल्या सायकल लोटत नेऊ राहिलो आणि ते पायडल त्याच्या समोर ठेवलं तुटलेलं. आता काय करायचे, असं दुसरा काही इलाज नाही. तर ढकलत ढकलत आता एक 10 किलोमीटर नेणार आहे आणि तरी जाऊन आपल्या सायकलचं काम होईल, जे की समाधान भाऊ सायकल आहे. तर सध्या तर काही इलाज नाही आता. तर तर मित्रांनो, सध्या तर काही इलाज नाही आता, आपण पाहू आता काय होते तर. तर नेतोय ढकलत ढकलत. तर मित्रांनो, आता मागे ज्या गावामध्ये आपण थांबलो होतो त्या गावामध्ये सगळं समाधान भाऊच्या सायकलचं काम केलं आणि त्या गावामधून निघलो. समाधान भाऊ आपले सायकल घेऊन मागे आहेत आणि मी आपली सायकल घेऊन पुढे आहो. बघू शकता, असं एक निसर्गरम्य वातावरणामध्ये सध्या आम्ही सायकल चालवत आहे आणि खरंच जे की आजचा दिवस एक नंबर मस्त गेला. पण सायकलचं काम निघलं त्याच्यामुळे थोडं हे झालं अपसेट काम, बाकी काही नाही. बाकी काही आज एक 60 ते 70 किलोमीटर अंतर काढला आम्ही ना. काल काढला होता 30, आज 70 काढला, मग काही नाही. आणि उद्याच्या परवा आम्ही दिल्लीमध्ये पोहोचू. आणि आणखी एक गोष्ट की समाधान भाऊचे मित्र आहेत, ते दिल्लीमध्ये त्याची वाट पाहू राहिले. चला जाऊया, हर हर महादेव. तर मित्रांनो, आज जो की सायंकाळी आपण एका ठिकाणी परमिशन काढली. बघू शकता HPचं पेट्रोल पंप आहे, इथं आपली सायकल उभी आहे. इथं आतमध्ये त्यांचं कॅबिन आहे. त्यांना पेट्रोल पंपाचे मालिक आहे, त्यांना परमिशन विचारली, म्हणलं भाऊ इथे थांबू शकतो का? ते म्हणले काही विषय नाही, थांबा म्हणले. त्यांना सांगितलं आम्ही चारधाम 12 ज्योतिर्लिंग यात्रा करू राहिलो, संपूर्ण भारत यात्रा करू राहिलो, म्हणले थांबा म्हणले. आणि असं इथलं वातावरण आणि इथं रूम आहे, पाहू शकता. तर हे बघू शकता आपण. आणि इथं थांबा म्हणले, कारण की मेन विषय म्हणजे बरसात पाण्याचे दिवस आहेत. ते म्हणले की मागं रूम आहे खाली, तरी तुम्ही झोपू शकता. तर एकदम मस्त प्रेमळ स्वभाव होता त्याचा आणि ते पण इथं सपोर्ट करतात, हे पाहून लय बरं वाटलं. तर चला मित्रांनो, थोडं फ्रेश वगैरे होतो आता, कारण की इथं आपला मुक्काम आहे, तर जेवणाचं बघू काय होते, तर बाकी पटापट आवरून घेतो. आता पेट्रोल पंपावर थांबून एक घंटा झाला, आंघोळ इंघोळ केली, मस्त फ्रेश झालो. आणि ते पेट्रोल पंपवाले भाऊ होते, त्यांनी चहा ठेवला, मग आमच्यासाठी 2 कप ठेवला. आता ही पाहू शकतो. खरं मित्रांनो, एक नंबर जबरदस्त चहा प्यायला ठेवला म्हणजे, आणि पित आहे ना, मस्त भारी वाटत आहे. चालते आपण चहा पिऊ आता. हर हर महादेव.
हर हर महादेव दोस्तों, तो आज हम लोग जिस जगह रुके हैं वो एक पेट्रोल पंप है, जो कि आगे देख सकते हो पेट्रोल पंप, और पेट्रोल पंप के पीछे रूम है जहाँ पे उन्होंने अंकल जी ने हमें रूम दिए रहने के लिए. बोले कि आज के दिन इधर रह जाओ क्योंकि बाहर मौसम बहुत ज़्यादा ख़राब है और बारिश कभी भी हो सकती है. बोले टेंट ना लगाओ, जो रूम है उसके अंदर सो जाओ. आणि तर भावांनो, झालं असं की ते म्हणले की जेवायची व्यवस्था काय? म्हणलं जेवणाची व्यवस्था तर आम्ही बनवू म्हणलं काहीतरी. ते म्हणले बनवू नका, मी आणतो म्हणले तुमचा डबा. तर त्यांनी जे की धाब्यावरून डबा आणला आपल्यासाठी. पाहू शकता, शेवभाजी आहे, चपात्या आहेत आणि हे ताक आहे. तर आता जेवण करतो मित्रांनो. ठीक आहे. हर हर महादेव, जय महाराष्ट्र.